हा पटकन गोळा गजानन सुझुकीत ऑफर्सचा मेळा.
पाच वर्ष वॉरंटी मिळते आहे जास्तीची, स्टुडंटसाठी सुद्धा सुविधा आहे लोनची.
काही गोष्टी फ्री तर काहीवर ऑफर. ॲक्सेस घ्या, अव्हेनिस घ्या किंवा घ्या जिक्सर.
सोडू नका संधी आहे मोठी फायद्याची, गजानन सुझुकीच्या वर्धापन दिनाची.
गजानन सुझुकीच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त भरपूर ऑफर्स गजानन सुझुकीमध्ये. व्हिजिट करा गजानन सुझुकी सातारा.
गजानन सुझुकी सातारा.
या गजानन उद्योग समूहाचे संस्थापक आदरणीय अण्णासाहेब शेळके, त्यांचे पुत्र दादासाहेब उर्फ सचिन आणि बाबासाहेब उर्फ प्रवीण शेळके या दोन्ही बंधूंनी सरचिटणीस आहेत. सचिनजी पुष्पा गुच्छ स्वागत करतील.
गजानन सुझुकीच्या माध्यमातून आम्ही गेले सोळा वर्ष कार्यरत आहोत. तर सतरा वर्षात पदार्पण केलेलं आहे. आज रोजी दु दुचाकी क्षेत्रातील साताऱ्यातील सर्वात जुनी आणि अनुभवी डीलरशिप म्हणलं तर गजानन सुझुकी आहे. तर गजानन सुझुकीच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत तीस हजार ग्राहकांपर्यंत आपण आतापर्यंत पोहोचलेलो आहोत. वेळोवेळी आमच्या कंपनीकडून सर्वे होतो. त्या स सर्वेमध्ये ग्राहक समाधान निर्देशांक म्हणजे कस्टमर सॅटिस्फॅक्शन इंडेक्स तो आत्तापर्यंत आम्ही गेले चार वर्ष लगातार आम्ही टॉप थ्रीमध्ये त्याच्यामध्ये आहे. हे आमच्या सर्व स्टाफ आणि कर्मचाऱ्यांच्या एकात्मिक कौशल्यामुळे हे शक्य झालेलं आहे. तर त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन. सर्व ग्राहक वर्गाचाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यावर प्रेम केलं. नुसतंच प्रेम म्हणजे आंधळं प्रेम नाही केलं तर वेळोवेळी सूचनाही करतात. त्या सूचनाही आम्ही बारकाईनं नोंदवून घेऊन त्याच्यामध्ये आम्ही सातत्यानं सुधारणा करतो. त्यामुळे ह्या यशामध्ये ग्राहकांचंही तेवढंच मोठं सहभाग आहे असं मी म्हणेन. दरवर्षी फेस्टिवल निमित्त आम्ही काही योजना आपण जाहीर केल्या होत्या गेल्या वर्षी. काही तांत्रिक अडचणीमुळे ते थोड्याशा पुढे गेल्या, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. व आज तुम्ही आमच्या शॉर्ट नोटीसमध्ये सर्वजण या ठिकाणी या बहुसंख्येनं उत्साहानं आलात त्याबद्दल धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपण या ठिकाणी काही आत्ता जो आता फेस्टिवल सीझन येत आहे, सणासुदी येतात, त्यानिमित्त काही नवीन कलर्स कंपनीने मॉडेल्स या ठिकाणी इंट्रोड्यूस केले, त्याचंही आपण या ठिकाणी वितरण करणार आहोत, अनावरण करणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने नवीन आपले जे मॉडेल आले आलेले आहेत त्याच्यामध्ये कंपनीनं आता अतिरिक्त वॉरंटी ह्यापूर्वी तीन वर्षाची होती, ती आता वाढवून आठ वर्षापर्यंत दिलेली आहे. कारण आज वॉरंटी घेणं हे एक अनिवार्य भाग झालेला आहे. कारण वाहनांचे आता बघता बघता ह्या सहा वर्षामध्ये वाहनांचं कॉस्टिंग ही जवळपास खूप दुपटीनं वाढलेलं आहे. सगळे आता नुसते मेकॅनिकल वाहन राहिलेलं नाही, तर ते मेकॅनिकल म्हणता म्हणता ते इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, आता ए आय पण त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस झालेलं आहे. त्यामुळे बरेचसे डिजिटल पार्ट हे बरेचसे कॉस्टली आहेत. त्यामुळे हे भविष्यात ग्राहकांना मोठा आर्थिक भुर्दंड बसू नये, त्यामुळे सुझुकी कंपनीनं अतिरिक्त वॉरंटी पण दहा वर्षापर्यंतची त्याच्यात दिलेली आहे. म्हणजे कंपनीची दोन वर्ष आणि अतिरिक्त आठ वर्ष, तर अशा वॉरंटी पण इंट्रोड्यूस केलेल्या आहेत. तर त्याचा ग्राहकांना निश्चितपणे फायदा होणार आहे. त्यामुळं आठ वर्षामध्ये कुठलाही मेजर मेंटेनन्स आला तर त्याचा प्रोटेक्शन तुम्हाला लाभणार आहे. शिवाय आपण गजानन सुझुकीद्वारे ए एम सी म्हणजे ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टही देत असतो की सातत्यानं तुमचा जी खर्चामध्ये त्यामुळे काही सवलती मिळतात व त्यामुळे तुमचा खर्च जवळपास नेहमीपेक्षा चाळीस टक्क्यानं बचत होते. तर अशाही आम्ही वेगळ्या योजना लाभत असतो. ग्राहक इथं सर्व्हिसिंग करून गेल्यावर आमचे आम्ही ग्राहकांना फीडबॅकसाठी फोनही करतो. न जाणून आमच्याकडून काम करताना जर काय आमच्याकडून अजाणतेपणी चुका झाल्या असतील तर त्या कस्टमरकडून जाणून घेऊन परत त्या करेक्शन करण्याची संधी आम्ही त्या निमित्तानं उपलब्ध करून घेत असतो. तर अशा आम्ही योजना राबवत असतो. हे सर्व आणि सर्व तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे शक्य झालेलं आहे.
पाच टी शर्ट, पाचवे बक्षीस छत्री, चौथे बक्षीस इंडक्शन शेगडी, तिसरे बक्षीस होम थिएटर, दुसरे बक्षीस फ्रीज आणि पहिले बक्षीस टी व्ही असं आहे. हां.
उचल आता तुला कुठली पाहिजे. अजून एक काढ. चार झाले. थांब थांब.
विश्वनाथ भिडे,
वैभव भिडे.
गुरुकृपा हाऊसिंग सातारा. शीतल रामचंद्र कडके, अक्षय तुपे. आपण त्यांना देणार आहोत. सुझुकीचं ब्रँडिंग आहे याच्यावर. व बक्षीस टी शर्टसाठी श्री सोमनाथ गायकवाड, कारी सातारा.
कॅमेरा.
सोमनाथ गायकवाड.
सोमनाथ गायकवाड.
सुहास केंजळे, सातारा.
सुहास केंजळे.
यश काळभोर, यवतेश्वर. इफ्तियार खान,
इफ्तियार खान.
इस्तियार खान इस्तियार खान सातारा.
इफ्तियार खान, सातारा.
रोहित माग वाघमारे.
रोहित वाघमारे.
आफरीन मुस्ताद शेख,
आफरीन मुस्ताक शेख, महाबळेश्वर सातारा.
महाबळेश्वर सातारा. इंडक्शन शे शेगडीचा बक्षीस लागलेला आहे श्री विजय घाडगे, श्री विजय घाडगे, पाटण. धन्यवाद राहुलजी. Shri Amrut Jadhav, at post Rahimatpur.
Amrut Jadhav, Rahimatpur.
Amrut, जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा.
थांबा तुम्ही.
फ्रीजचे बक्षीस लागणारे ग्राहक लकी ग्राहक आहेत सो प्रियांका जाधव, सातारा.
प्रियांका जाधव, सातारा.
Thank you, धन्यवाद. भाग्यवान ग्राहक आहेत श्री संजयजी शिरतोडे, वाठार, मुक्काम पोस्ट वाठार, सातारा. श्री संजयजी शिरतोडे यांचं हार्दिक अभिनंदन.
लकी ड्रॉमध्ये ही बक्षिसं मिळालेली आहेत,
त्यांचं हार्दिक अभिनंदन.
त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन, मनापासून अभिनंदन. यापुढेही गजानन सुझुकी ही आपल्या सगळ्यांना चांगल्या पद्धतीने सेवा देईल ही माननीय सचिनदादांच्या वतीनं मी आपल्याला खात्री देतो.
त्यांचं अनावरण आपण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत.
अनावरण जे करतोय तर ते आपल्या उपस्थितीत आता होतंय.
नमस्कार, करा अनावरण. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे. सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवा.